Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात सख्ख्या भावाकडूनच सख्ख्या भावावर दगडाने हल्ला. लग्नासाठी दिलेले पैसे मागितल्यावर संतापाने डोक्यात फोडला दगड, जीवे मारण्याची धमकी. मुलीच्या लग्नासाठी हात उसने दिलेले पैसे मागितल्याच्या कारणावरून सख्ख्या भावाकडूनच सख्ख्या भावावर दगडाने जीवघेणा हल्ला करत शिवीगाळ, मारहाण व जीवे मारण्याची धमकी देण्याचा थरारक प्रकार नऊ मे रोजी रात्री नगर कल्याण रोडवरील मोहटादेवी मंदिराच्या मागे घडला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून रक्ताचे नाते अशा प्रकारे पैशांपोटी हिंसक वळण घेईल यावर स्थानिक नागरिकांनाही विश्वास बसलेला नाही. प्रकाश रामचंद्र बत्तुल उर्फ कविता, वयवर्ष छप्पन्न, राहणार जुना बीडी घरकुल, हैदराबाद रोड, सोलापूर यांनी पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या सख्ख्या भावाने म्हणजे चंद्रकांत रामचंद्र बत्तुल, राहणार मोहटादेवी मंदिरामागे, नगर कल्याण रोड याने काही महिन्यांपूर्वी मुलीच्या लग्नासाठी हात उसने तीन लाख रुपये घेतले होते. यापैकी एक लाख रुपये लग्नावेळी परत दिले गेले होते, मात्र उरलेले दोन लाख रुपये परत मिळाले नव्हते. नऊ मे रोजी रात्री साडेसातच्या सुमारास प्रकाश यांनी चंद्रकांत याच्याकडे उरलेले दोन लाख रुपये मागितले. त्यामुळे चंद्रकांत संतापला. तू मला का पैसे मागतोस असे म्हणत त्याने शिवीगाळ करत चापटा बुक्क्यांनी मारहाण केली. इतक्यावरच न थांबता जमिनीवर पडलेला मोठा दगड उचलून प्रकाश यांच्या डोक्यात फोडला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले. त्यानंतर पुन्हा पैसे मागितलेस तर तुला जिवंत ठेवणार नाही अशी थेट धमकी देत चंद्रकांत घटनास्थळावरून फरार झाला. या झटापटी दरम्यान प्रकाश यांच्या डाव्या कानातील सोन्याची बुगडी हरवले. जखमी अवस्थेत त्यांना नातेवाईकांनी तातडीने रुग्णालयात दाखल केले. या गंभीर प्रकरणी कोतवाली पोलिसांनी चंद्रकांत बत्तुल विरुद्ध संबंधित कलमान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस नाईक संदीप साठे करीत आहेत. या घटनेमुळे सख्ख्या भावांमधील नात्याचे रूपांतर वैरात झाल्याचे पाहायला मिळाले. सोलापूरवरून आलेल्या एका व्यक्तीला केवळ दिलेले कर्ज परत मागितल्यामुळे जीवावर बेतावे हा प्रकार समाजातील आर्थिक अस्थैर्य व नात्यांमधील विश्वासघात अधोरेखित करणारा ठरतो. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.